या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना माऊली म्हणतायत की आज आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे, मनुष्य देह मिळालेला आहे. आपण या नरदेहामध्ये आल्यानंतर, मनुष्य देहामध्ये आल्यानंतर स्वमुख व्हायला पाहिजे, स्वतःला शोधायला पाहिजे, बरं का. आपण ज्या वेळेला स्वतःला शोधतोय ना, त्यावेळेला आपण आणि जग याच्यामधला फरक आपल्याला कळत असतो, बरं का. आता 83,99,999 योनी बाहेर कार्य करतायत, जीव जंतू सगळे प्राणी पक्षी उद्भिजादिक, अर्थात झाडं झुडपांसकट सगळे 83,99,999 योनी सांगितलेले आहेत. आपण त्यांचा सगळ्यांचा विचार करतोय, आपण त्यांच्याकडे पाहतोय, त्यांची अनुभूती घेतोय. पण मग काय होतंय माहितीये का, काही वेळेला आपण स्वतःकडे पाहत नाही, स्वतःला शोधत नाही, त्यामुळे त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे तो कळत नाही, बरं का. आता तसं जर पाहायला गेलं तर प्राणी पक्षी गुणवंत म्हणतात संत. प्राण्या पक्ष्यांविषयी बोलताना काय म्हणतात संत? पशु पक्षी गुणवंत. गुणवंत का? तर ज्या पद्धतीने त्यांना जे कार्य लावून दिलेलं आहे तेच कार्य आजही ते करतायत. ज्या पद्धतीने जे कार्य लावून दिले ते कार्य करतायत. कुत्र्याचं काम कुत्राच करतो, घर राखायचं काम, ओझं व्हायचं काम गाढवच करतोय, बैलगाडी ओढायचं काम बैलच करतात, घोडागाडी असेल घोडागाडी ओढायचं काम घोडेच करतात, बरं का. ज्या प्राण्याला जे काम आहे किंवा जे काम जमतंय ते त्याचं ते बरोबर करतंय. प्राण्यापक्षांचा झाला विषय, झाडा झुडपांचा जर पाहायला गेला तर आपण संकरित केलेले सोडले, आपल्या बुद्धी लावून आपण संकरित केलेले सोडले तर देवाने जो आंबा उगवलेला आहे त्याला आंबेच येतात, जो चिकू आलेला आहे तो त्याला चिकूच येतात, जो सफरचंद आलेला आहे त्याला सफरचंदच येतात, वेगळं येत नाही. आपण संकरित केले ते बाजूला सोडा, आपण कलम केलेले बाजूला सोडा, आपल्या बुद्धी लावून जे काही आपण केले ते जरा बाजूला ठेवा. म्हणजे सृष्टीचा नियम जो आहे, सृष्टी ज्या पद्धतीने कार्य करायची पूर्वी त्याच पद्धतीने आजही करत आहे, बरं का. पण मग माणसाचा विचार केला तर आपण स्वतःला जर शोधलं, स्वतःचा जर विचार केला तर काही फरक जाणवतो का? आणि म्हणून मग जर फरक जाणवत असेल तर आपण विचार केला पाहिजे माणसाची आद्य कर्तव्य काय आहे, माणसाने कशा प्रकारे राहिलं पाहिजे, कशा प्रकारे जगलं पाहिजे, याचा विचार करून जो चालतो तो साधू.
बरं का? माणसाने कशा प्रकारे जगलं पाहिजे, वागलं पाहिजे याचा विचार करून जो चालतो ते संत, तो साधू, तो सत्पुरुष. माणसाच्या जन्मात येऊन जर प्राण्यापक्षासारखा वागत असेल, माणसाच्या जन्मात येऊन जर नको त्या पद्धतीने कार्य करत असेल तर त्याला माणूसही म्हणता येणार नाही, माणूसही म्हणता येणार नाही. बरं का? असो, ओवीवर अर्थपूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे आपल्या या उशिद गावातील आणि हे भोईर परिवार, भोईर परिवाराचे आमचे मामा अर्थात बंधू मामा, बंधु दुंदा भोईर मामांना 10 नोव्हेंबर 2020 रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि आज त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. मामांचं पाचवं पुण्यस्मरण आहे. खरं तर आम्हाला जे आमचे वडील, आमचे आजोबा, आमचे पंजोबा जे सोडून जातात त्यांचं श्राद्ध कर्म करणं आमचं कर्तव्य आहे. बरं का? त्यांचं श्राद्ध कर्म करणं आमचं कर्तव्य आहे आणि ते केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. आता काही लोक हे मानत नाही, तो त्यांचा विचार त्यांच्याजवळ. बरं का माऊली? माणूस गेला की त्याच्याबरोबर सगळं संपतंय असे म्हणणारी काही माणसं आहेत, पण त्यांचे विचार त्यांच्याजवळ. आपण का हे श्राद्ध कर्म करायचं आहे तर बघा, त्यांनी आपल्यासाठी बरंच काही केलेलं आहे. जे आपले वडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, बरंच काही केलेलं आहे, बरंच काही हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत, बरंच काही हाल अपेष्टा सोसलेल्या आहेत त्यांनी. सर्वप्रथम जर पाहायला गेलं तर ह्या जगामध्ये आपल्याला आणलंय ना, ते आणणारे आपले आई वडील आहेत. ह्या जगामध्ये आपल्याला जन्माला घालणारे आपले आई वडील आहेत, आपल्याला सांभाळणारे आपले आई वडील आहेत, आपल्याला हाताला धरून चालायला शिकवणारे, बरं का, बोलायला शिकवणारे, खायला, सगळ्या काही गोष्टी करायला, अर्थात आपण कसं जगावं, कसं वागावं, या सगळ्या गोष्टी शिकवणारे आपले आई वडील आहेत. आज जर पाहायला गेलं तर ज्या घरामध्ये वृद्ध माणसं आहेत, अर्थात ज्या नातवंडांची आजी आहे, नातूचा पहिला मित्र जर कोण असेल ना तर त्याचा आजोबा, बरं का. नातीची पहिली मैत्रीण जर कोण असेल तर तिची आजी. कारण अधिक करून मार्गदर्शन करण्याचं काम आजी आजोबा करत असतात, त्यांना खेळवण्याचं काम करत असतात, त्यांना शेजारी नेऊन गावामध्ये मंदिरात नेऊन अगदी त्यांना फिरवून आणण्याचं काम आजोबा करत असतात, आजी करत असते.
मग त्यांना काय शिकवायचं काय नाहीये, त्यांना कशा प्रकारच्या गोष्टी सांगायच्या, त्यांना कशा प्रकारचं मार्गदर्शन करायचं, त्यांच्यावर कशा प्रकारचे संस्कार करायचे, हे कार्य आजी आजोबा करत असतात, आई वडील करत असतात, बरं का. आता महत्वाचा विषय काय माहितीये का, ज्या घरात आम्ही राहतोय ते घर त्यांचं आहे. जी संपत्ती आम्ही वापरतोय, ज्या संपत्तीचा आम्ही आनंद घेतोय, ती संपत्ती आम्हाला त्यांनी दिलेली आहे, बरं का. त्यांनी आम्हाला जगायला वागायला शिकवलं, या जगामध्ये आणलं त्यांनी आम्हाला, आणि अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा सहन करून सुद्धा आम्हाला त्याची झळ लागू दिली नाही. आम्हाला जरा सुद्धा त्याचा शेक म्हणतात ना, झळ म्हणतात ना, ती लागू दिली नाही. आलं का लक्षात? आता तसं जर पाहायला गेलं तर आज आपलं जीवन खूप सुखकारक आहे, खूप सुखकारक आहे. मला तरी वाटतंय की आजची परिस्थिती जर पाहायला गेलं तर आपल्या गावामध्ये 150 175 घरं आहेत, जवळजवळ 175 घरं असतील जवळजवळ. मी म्हणेन आता ह्या वेळेला 50 घरं पण अशी नसतील की पाऊस पडायला लागला की घरात टोपशा मांडायच्या, कुठं कुठं प्लेटी मांडायच्या, कुठे कुठे वाट्या मांडायच्या मोठ्या, समजतंय ना? 50 घरं पण अशी नसतील माऊली. म्हणजे मला हे का सांगायचंय माहितीये का, गळक्या घरात राहिली मंडळी, आपले वरिष्ठ, आपले आजी आजोबा असतील किंवा आपले वडील असतील, गळक्या घरात राहिले पण विचार गळके नव्हते त्यांचे, विचार गळके नव्हते त्यांचे. त्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या, त्यांनी काबाड कष्ट केले. किती काबाड कष्ट केले? शेतात काम करायचं ना, आजार अंगावर काढून शेतात काम करायचे, आजार पण अंगावर काढून शेतात काम करायचे. आता ज्यांच्या घरी आपण हे प्रवचन आयोजित केलंय ना, या घराण्याविषयी एक खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटल्यानंतर आणि प्रत्येकाने त्यांचा बोध घ्यावा. मी कुठेही गेल्यानंतर, आज तुमच्या घरी कार्यक्रम आहे म्हणून सांगतोय म्हणून असं नाही बरं का अजय, मी कुठेही गेल्यानंतर पंखा बंद. आता ह्या घराविषयी जर सांगायचं झालं तर मी कुठेही गेल्यानंतर आवर्जून सांगतो की आम्हाला म्हणजे माझ्या लहानपणापासून, आता माझं घर काय लांब नव्हतं, पण मला तरी वाटतंय 8:30-9 वाजता ह्या घराचे दरवाजे रात्रीचे लागायचे. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? 8:30-9 वाजता, आई बरोबर आहे ना? 8:30-9 वाजता ह्या घराचे दरवाजे लागायचे. कदाचित काही लोक या गोष्टीला हसत असतील, पण मी त्यांना धन्यता देतो.
बरं का? कारण का माहितीये का, 8:30-9 वाजता ही मंडळी जेवून झोपत असतील, पण पहाटे उठायचे हे महत्वाचं आहे. पहाटे उठायचं हे महत्वाचं आहे, बरोबर आहे ना? 4 नाही वाजले तर उठायला लागायचा. आणि ही शिस्त होती, ही शिस्त होती. खरं तर आध्यात्मिक जो कार्य करतो ना मनुष्य, आध्यात्मिक जो कार्य करतो ना, भक्ती जो करतो ना, त्याचा हा नियम आहे, बरं का? ज्या दिवशी जागरण असेल त्या दिवशी जागरण करा तुम्ही, पण इतर वेळेला तुम्ही 9, 9:30, 10च्या आत झोपलेच पाहिजेत. पहाटे 4 वाजता उठा. आणि ज्या दिवशी तुम्ही पहाटे 4 वाजता उठून साधना करताना तुमचे जे काही नामस्मरण असेल, जो काही ग्रंथ वाचन असेल, तुम्ही महिनाभर करून जे तुम्हाला मिळणार नाही ना, ते तुम्हाला आठवडाभरामध्येच मिळेल. मिळेल म्हणजे काय, ते ज्ञान प्राप्त होईल, ते तुम्हाला आकलन होईल, तेवढं समाधान मिळेल, सुख मिळेल तुम्हाला. मी कुठेही जरी गेलो ना तरी ह्या घराविषयी ही गोष्ट आवर्जून सांगत असतो की आमच्या गावात असं एक घर होतं, बरं का? होतं का माहितीये का, तर होतं असंच म्हणावं लागेल, पण तो आदर्श घ्यायला पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही जगायला वागायला पाहिजे. ज्या दिवशी आम्ही पहाटे उठतोय ना त्या दिवशी उठताना जरा जड वाटतंय सुरुवातीला, पण एकदा माणूस आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाला ना, तर मग मात्र त्याला अतिशय चांगलं वाटतंय. बघा, एकदम एकदम फ्रेश वाटतंय, एकदम चांगलं वाटतंय. आणि मग जी पहाटेची आपण 4-5 वाजता जी साधना करतोय की नाही, जे वाचन करतोय की नाही, ते वाचन आपण महिनाभर करून जे लक्षात राहत नाही ना, ते आठवडाभरामध्येच लक्षात राहत आहे. इतर वेळेला आपण 9-10 वाजता उठतोय, 8 वाजता उठून आणि मग नंतर सगळा गाव जागा झाल्यानंतर जो वाचन करतो ना, गाव म्हणजे तो गाव पण जागा होतो ना, हा गाव पण जागा होतो मग, समजतंय ना? सकाळी म्हणजे पहाटे आपलं मन फ्रेश असतंय, आपलं माइंड फ्रेश असतंय, आपली बुद्धी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत असते, कारण तिला कुठल्याही प्रकारे विषय विकार, कुठल्याही प्रकारचे विचार शिवलेले नसतात. समजतंय ना? जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा, पहाटे उठतो तेव्हा. आता काय होतंय माहितीये का, जेव्हा आपण उठायला जेवढा लेट होतो ना, तुम्ही अनुभव घ्या पाहिजे तर, जेवढा उशिरा उठतो ना आपण, तेवढे वेगवेगळ्या प्रकारचे विचार आपल्याला येऊन चिटकतात, वेगवेगळ्या प्रकारचे गुण येऊन चिटकतात, वेगवेगळ्या प्रकारच्या वासना येऊन चिटकतात. आणि मग गाव पण जागा होतो ना, आपला गाव पण जागा होतो, घरातले पण सगळे जागे होतात, आणि घरातले सगळे जागे झाले की आपल्या घरातले पण सगळे जागे होतात. मध्येच क्रोध येतो, मुलावर ओरडतो, मध्येच लोभ येतो, काहीतरी तो कार्य करतो, काम येतो तो कार्य करतो, अभिमान येतो, अहंकार येतो, मत्सर येतो, तिरस्कार येतो, गर्व येतो, ताठा येतो, हे सगळे येतात, बरं का? आणि मग त्यामुळे काय होतंय, काय गोंधळ होतो माहितीये का, घर पण जागा होतंय आणि आमच्या घरातले पण जागे होतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा, सगळे जागा होतात. कमी आहेत का त्या?
आता तुम्ही सांगा, एवढे जर जागे झाले तर आपण जे वाचन करतोय ते आपल्या लक्षात राहील? आपल्या अंतरीचे विचार सगळे जागे झाले, विषय सगळे जागे झाले, विकार जर सगळे जागे झाले तर आपण नामस्मरण करतो ते देवापर्यंत पोहोचेल, त्याचं समाधान आपल्याला मिळेल, त्याचं सुख आपल्याला मिळेल? नाही मिळणार. म्हणून ह्या घराचं एक महत्वाचा आदर्शयुक्त गुण तो होता की रात्री लवकर झोपायचं आणि पहाटे लवकर उठायचं. परमार्थ करत असताना श्री गुरूंची पहिली शिकवण ती असते, बरं का. घरामध्ये लक्ष्मी यावं असं तुम्हाला वाटत असेल ना, तर हा पहिला गुण आहे. गाव जागं होण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये झाडलोट झाली पाहिजे, अंगणामध्ये झाडलोट झाली पाहिजे, आणि ते आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळायचं, बरं का. तर महत्वाचा विषय काय माहिती आहे का, की आम्ही आयुष्यामध्ये जगत असताना, वागत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला जी कर्म आमच्या वाट्याला आलेली आहेत, मनुष्य म्हणून जी कर्म आलेली आहेत, माणसाचं काही आद्य कर्तव्य आहे, ते माणसाने केलं पाहिजे. आज संत काय म्हणतात माहितीये का, पशु पक्षी गुण म्हणतात. गुणवंत का म्हणतात? तर काही प्राणी पक्षी असे आहेत की त्यांचे गुण आम्ही घ्यावेत, त्यांच्याकडे आम्ही शिकण्यासारखं आहे, बरं का. तसं जर पाहायला गेलं तर कावळ्याचा आम्ही द्वेष करतो. कावळा काला आहे, बरोबर आहे की नाही? दिसायला कसा आहे कावळा? काळा आहे ना, आणि त्याचा आवाज पण कसा आहे, कर्ण कर्कश आहे. आवडतो का आपल्याला? तीच जर साळुंकी बोबत असेल तर, साळुंकी गात असेल तर आपण ऐकत बसतो ना साळुंकीचा आवाज. साळुंकीचा आवाज मंजूळ आहे ना, मंजूळ आहे, साळुंकीचा आवाज आम्ही ऐकत असतो. पोपट जर बोलत असेल तर पोपटाचा आवाज सुद्धा आम्ही ऐकत असतो. पण एक विशेष आहे, वर्षभर ज्या कावल्याला आम्ही आमच्या घराच्या बाजूला फिरकू देत नाहीत, देतो का? पोरगा जर काही बाहेर खात असेल ना, त्याच्या हातामध्ये जर काही खाऊ बिऊ असेल तर तेवढ्या जागेत ती आजी काडी घेऊन बसते. कावले म्हणे माझ्या नातवाला त्रास देतात. खरं आहे की खोटं आहे? बरोबर आहे ना? पण पितरांच्या दिवशी बोलवल्यावर येतो ना. वर्षभर आपण त्यांना हाकलतो, बरोबर आहे की नाही? आता लवकर येत नाही तर तुम्ही घास ठेवायला लेट झाले हो, ते एकदा भरले गावात सगळीकडे फिरून का मग कसे काय लवकर येणार? नाही का? जे लवकर घास ठेवतात त्याचा लवकर उचलून जातात ते, बरं का? असो, आपला म्हणणं काय माहिती आहे का, की त्यांच्याकडे प्राणी पक्षी असे आहेत की त्यांच्याकडे काहीतरी शिकण्यासारखं आहे, काहीतरी शिकण्यासारखं आहे. दुसरं, कावळ्याला सांगायला डोळे दोन आहेत पण दिसायला एकच. पण एकच डोळा असताना सुद्धा माणूस त्याला सहज पकडू शकत नाही. पकडू शकतो का? कारण एकच डोळा आहे पण तो चारही बाजूला चप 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 फिरवत असतो, त्याला सहज आपण पकडू शकत नाही. कावळ्याला सहज पकडू शकत नाही, एवढा चतुर असतो तो. आम्हाला दोन देवाने दिलेत, आता ऐकताय ना, आम्हाला दोन डोळे देवाने दिलेत आणि संतांना शरण गेल्यानंतर संत एक डोळा देतात, त्याला ज्ञानचक्षु म्हणतात. समजतंय का?
दोन देवाने दिले, ते एक संतांनी दिलेला ज्ञानचक्षु आहे. तीन तीन डोळे असताना जर आमची शिकार होत असेल तर काय समजतंय का? शिकार म्हणजे समजते ना? आता बाहेरून कोणी तुम्हाला गोळ्या मारणार नाही, बाहेरून कोणी आक्रमण करणार नाही. तुमची तपश्चर्या भंग करण्यासाठी ती अप्सरांना, मेनकाना, मंजिरी आता येणार नाही. आता आतून वासना निर्माण होते, आतून वासना निर्माण होते. मग कधीतरी त्या साधनेमध्ये आमच्या व्यत्यय यावा म्हणून कधीतरी क्रोध येतो, क्रोधाने बोलतो आम्ही, रागाने बोलतो. म्हणजेच काय, हा क्रोध येऊन शिवला ना त्याला. कधीतरी साधना करत असताना आम्हाला लोभ येऊन चिटकतोय, आमच्याकडे लोभ कार्य करायला लागतोय. म्हणजे काय झालं, लोभाने कार्य करून घेतलं ना, लोभाने बाटवला ना त्याला. कधीतरी आम्हाला साधना करत असताना त्या कामाची वासना निर्माण होते आणि मग ती वासना निर्माण झाली म्हटल्यानंतर मग अर्थात त्याचा विचार जर आम्ही केला तर मग त्या ठिकाणी आमच्या त्या साधनेमध्ये व्यत्यय आला ना, साधनेमध्ये व्यत्यय आला की नाही? म्हणून खऱ्या अर्थानं दोन चक्षु आम्हाला भगवंताने दिलेले आहेत, एक ज्ञानचक्षु दिलेला आहे संतांनी, आणि तरीही जर ते विषय, ते विकार जर आम्हाला येऊन आमच्याकडून जर कार्य करून घेत असतील तर मग त्या कावळ्याचा एक गुण आम्ही घ्यायला हरकत नाही, बरं का. दुसरं बघा, पूर्वी बैलगाड्या असायच्या, जास्त करून प्रवासाला बैलगाड्या असायच्या, बरोबर की नाही बाबा? आता काय व्हायचं माहितीये का, एखाद्याला जर समजा इथून मासोन्याला जायचंय, बावघरला जायचंय, किंवा इकडे पकडू आपण कुठेतरी जायचंय, समजा इकडे मस्कलला किंवा अजून इकडे आसोळ्याला, आसोशाला इकडे जायचंय, समजा करवेळ्याला, इकडे नाते आपली जास्त आहेत. जर समजा जायचं आहे ना, तर जाताना फक्त त्या बैलांच्या पागा खेचायला लागायच्या, कुठल्या बाजूला फिरायचंय ते जाताना, डावीकडे की उजवीकडे, ज्या डाव्या बाजूची पाग ओढली की तो बरोबर डाव्या बाजूचा बैल तिकडे वळायचा, उजव्या बाजूच्या बैलाची पाग ओढली की तो बरोबर समजायचा आता मला इकडे वळायचा आहे, समजतंय ना? जाताना फक्त त्यांना सांगावं लागायचं किंवा जाताना त्यांच्या पागा आम्हाला खेचायला लागायच्या. ऐका पुढे, येताना तो गाडीवान काय करायचा माहितीये का, त्या बैलांच्या पागा अशा सोडून द्यायचा, बिनधास्त त्या गाडीमध्ये झोपून घ्यायचा, ते बैल त्याला घरी आणायचे, बैल घरी आणायचे. काहीतरी आहे ना घेण्यासारखं त्यांच्याकडे पण, आहे की नाही? प्रत्येक प्राण्यापक्षाकडे काही ना काही गुण आहेत की ते आम्ही अनुभवावे, त्याचा अभ्यास आम्ही करावा. आणि म्हणून दत्त गुरूंनी जे 24 गुरु केले की नाही, तसे अनेक गुरु केले, पण 24 गुरूंची यादी भागवतामध्ये नाथ महाराजांनी दिलेली आहे, बरं का. त्या 24 गुरूंमध्ये अधिक करून प्राणी पक्षी आहेत, अधिक करून प्राणी पक्षी आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये अजगर आहे, साप आहे, पिंगळा आहे, पिंगळा नावाची वेशा आहे, कपोत आहे, बरं का, पृथ्वी आहे, पंचभूत सगळे आहेत, सूर्य आहे, अग्नी आहे, बरं का, अनेक आहेत त्याच्यामध्ये. त्या सगळ्यांकडून जे जे गुण त्यांनी घेतले ना त्याला त्याला गुरु केला. आणि म्हणून त्याप्रमाणे 24 गुरूंची यादी त्या ठिकाणी सांगितलेली आहे.
संतांच्या म्हणण्याप्रमाणे जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. ज्याच्याकडून जे आम्हाला शिकायला मिळालं ना, बरं का, ज्याच्याकडून जे आम्हाला शिकायला मिळालं ते त्या ठिकाणी आमच्यासाठी त्या गुणापुरते गुरु आहेत, गुणापुरते गुरु आहेत, बरं का. तसं आम्हाला या सृष्टीमध्ये जगामध्ये शिकता आलं पाहिजे, बरं का, शिकता आलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी काही ना काही शिकण्यासारखं आहे. मग त्या ठिकाणी काय म्हणलंय की पशु पक्षी गुणवंत. आता गुणवंत काय तर तेही बघा, गुणवंत का तर तेही बघा. एखादा फाटा ज्या वेळेला आम्ही चुलीमध्ये लावतोय फाटा, त्या फाट्यामध्ये आळ्या वगैरे असतात किंवा कीटक असतात. जसं तो फाटा जळत येतो ना तशा तशा त्या आळ्या पुढे सरकतात की मागे सरकतात? मागे सरकतात. जे कीटक असतील ते कसे मागे सरकतात? त्यांना माहिती आहे की पुढे जर सरकलो तर काय होईल, अग्नी लागेल, दाह होईल, जळलो जाईल, बरोबर आहे की नाही? म्हणजे अग्नीचा स्पर्श जर मला झाला तर मी जळलो जाईल, माझी राख होईल, मला मरण पत्करावं लागेल. हे त्या एवढ्याशा जीवाला कळतंय, एवढ्याशा जीवाला कळतंय. आता पुढे माणसाचं सांगायला पाहिजे का काय येते? माणसाचं सांगायला पाहिजे. परनाळी पाऊल उचले जीवसृष्टी विवेकी चाले, मनुष्य होऊन भ्रमले काय निमित्त. काय सांगितलंय? एखाद्या पानावर जी आळी असते तिला जर आधार नाही मिळाला तर ती पुन्हा मागे येते. का तर तिला माहितीये मी अजून जर पुढे गेले तर वरून झाडावरून पडून मरेन, तिला माहिती आहे, म्हणून ती मागे सरकते. आता पुढे माणसाचं सांगायला पाहिजे का काय ते? मनुष्य होऊन भ्रमले काय निमित्त, मनुष्य होऊन भ्रमले काय निमित्त. आम्हाला नरदेह कसा मिळालेला आहे, हा कसा प्राप्त झालेला आहे ना, याची किंमत न कळाल्यामुळे आम्ही स्वैराचार करतोय, आम्ही अधर्माने वागतोय, आम्ही अनितीने वागतोय, आम्ही मौज मजा फक्त करण्यासाठी नरदेह आम्हाला मिळालेला आहे एवढाच विचार करून एक दिवस मृत्यू आला की मरून जातोय, आम्हाला न कळाल्यामुळे, बरं का. मग ते आम्ही कळून घेतलं पाहिजे की आम्हाला मनुष्य देह कसा मिळालेला आहे. पाप पुण्य समकृत हा मग नर योनुषु जायते. काहीतरी चांगली कर्म केली म्हणून आपल्याला नरदेह मिळाला ना. आजही तुम्ही जशी कर्म करतात ना तसं तुमच्याकडे जग पाहतंय, बरोबर आहे की नाही? तुम्ही जसे तुम्ही कर्म करतात ना तसं जग तुमच्याकडे पाहतंय. फक्त काय वाटतंय माहितीये का, ज्याच्या नाकाला शेंबूड आहे त्याला कळत नाही, तो दुसरा कोणतरी जेव्हा दाखवून देईल ना, सांगेल ना, तेव्हा त्याला कळते, अरे माझ्या नाकाला काहीतरी लागलंय. सांगू का, परवा ज्या वेळेला पहाटेच्या वेळेला, साधारणतः आता पहाटे म्हणजे सकाळ बोलायला हरकत नाही, एक 6 वाजले असतील, आणि 6 वाजता मी एका ठिकाणी जात असताना गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं म्हणून पंपावर गेलो, बरं का, पेट्रोल टाकायचं म्हणून पंपावर गेलो. आता ते पंपावर जे असतात कामाला तेवढे 6 वाजता कुठे पेट्रोल टाकायला आंघोळ करून येतील. बरं, आपण पण त्यांना सांगून जमणार नाही, विचारून जमणार नाही की बाबा आंघोळ केली असेल तर पेट्रोल टाक, नाही तर बिना पेट्रोल जायला लागेल आपल्याला. खरं आहे की खोटं आहे? आता तो पेट्रोल टाकायला जो आला, माझ्या पुढे बरीच रांग होती, जवळजवळ 10-12 जण होती, माझ्या मागे 10-12 जण होती, बरं का. जो पेट्रोल टाकणार होता ना त्याच्या डोळ्याला थोडीशी घाण आली होती, कारण त्यांनी काही आंघोळ केली नव्हती. थोडस ऐकायला तुम्हाला किलस वाटेल, मला पाहायला किलस वाटली ना, मग तुम्हाला ऐकायला थोडीशी वाटलीच पाहिजे ना, नाही का? माझ्या पुढे 10-12 जण बघून गेले त्याला, त्याचं निरीक्षण करून गेले, हसले, पण त्याला सांगितलं नाही. मी विचार केला की 10-12 जण बघितल्या पुढेच्यांनी, आता माझ्या मागे अजून 10-12 जण आहेत, कमीत कमी त्यांना तरी याचं दर्शन होऊ नये. काय समजतंय का? म्हणून मग त्याला सांगितलं, दादा तुझ्या डोळ्याला घाण आलेली आहे. त्याला माहिती नव्हतं, तो बिचारा टाकतोय पेट्रोल, त्याला काय माहिती माझ्या डोळ्याला घाण आली ती. रुमाल काढ पहिले पूस आणि मग माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाक, कारण मागचे जे आले त्यांना तरी जरा बरं वाटेल. जर तेवढं सांगितलं नसतं तर मागच्या 10 जणांना पण ते दर्शन घ्यावं लागलं असतं. तसंच फक्त फरक एवढाच आहे, ज्याच्या डोळ्याला घाण आहे ना त्यांनी मान्य केले पाहिजे. खरं आहे हो का? काय समजतंय का? हे डोळ्याच्या घाणीचा विषय नाहीये. हा, ज्याच्या डोळ्याला नाकाला घाण आहे ना त्यांनी मान्य केलं पाहिजे, बाबा ठीक आहे तुम्ही सांगितलं अतिशय चांगलं झालं, त्याच्या पुढे मी तसं काही येऊ देणार नाही किंवा तसं काही करणार नाही. ते मान्य केलं पाहिजे त्याने. आणि मान्य करणं म्हणजेच परिवर्तनाचं पहिलं लक्षण आहे. काय समजतंय का? मान्य करणं म्हणजेच परिवर्तनाचं पहिलं लक्षण आहे. आम्हाला आमच्या कर्मामध्ये जर बदल करून घ्यायचं तर आम्ही मान्यच केलं पाहिजे आम्ही काय करतोय ते. म्हणजे काय माहितीये का, केलेला कर्माचा पश्चाताप जोपर्यंत आम्हाला होत नाही किंवा मान्य जोपर्यंत करत नाही तोपर्यंत घडणाऱ्या कर्माची उपरती आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणार नाही. बरं का? घडणाऱ्या कर्माची उपरती निर्माण होणार नाही. म्हणून आम्ही काय केलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे. आता कुठेतरी एखाद्या वेळेला नाकाला असं बाजूला काहीतरी लागलेलं असतंय, पण ज्याच्या लागलेलं असतं त्याला समजत नाही, ज्या वेळेला समोरचा माणूस सांगतोय तेव्हा त्याला कळतंय. बरं का? काही गोष्टी अशा असतात की आम्हाला कळून न कळण्यासारख्या असतात, न कळण्यासारख्या करतात. काही गोष्टी अशा असतात की आम्हाला समजतात मी काय करतोय, मी चांगलं करतोय की वाईट करतोय. कुठलीही गोष्ट झाली ना, कुठलीही गोष्ट बघा, एखाद्याचा मुलगा जर वाईट वागत असेल ना तर त्याच्या आई वडिलांना आधी माहिती होत नाही, आधी गावाला माहित होत आहे. खरं आहे का खोटं आहे? पटली ना गोष्ट ही? ज्या वेळेला गावाला माहिती झाल्यानंतर त्यांच्या